शाहू छत्रपती यांचे सगळ्यांशी जवळचे संबंध आहेत, पण हे महाभारत आहे. सगेसोयरे विरोधात असले तरी सत्याच्या बाजूने उभे राहून निवडणूक जिंकायची आहे. काहींनी श्रीकृष्णाची भूमिका घेण्यास सांगितले, पण सुदर्शन चक्र कोठून आणू? हे जरी खरे असले तरी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून sanjay mandlik यांना विजयी करण्याची शपथ घेऊन कामाला लागा, असे आवाहन पालकमंत्री hasan mushrif यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोल्हापुरातील पदाधिकाऱ्यांची शुक्रवारी आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर होते. पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात देशात रस्त्याचे जाळे विणले असून सामान्य माणसाला सन्मान देण्याची भूमिका घेतली. त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी sanjay mandlik यांना खासदार करण्याची गरज आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.